मुसाफिर बस चलते जाना. शनिवार रविवारला जोडून आलेली सुट्टी, त्यामुळे रेल्वे गाड्यांना मुंबईतून बाहेर पळ काढणाऱ्या माणसांची खचाखच गर्दी. त्या गर्दीतून बॅग सांभाळत तिचा तुटलेला पट्टा एका हाताने आवरत मी बोगीमध्ये चढलो आणि एका खिडकीपाशी तोच ओळखीचा ग्रे कोट पाठमोरा दिसला. हे वैद्यच वैद्यच असले पाहिजेत. आणि गाडीच्या असल्या तमाम गर्दीत प्रवासाला जाण्याचा वयाच्या 80 वर्षी दुसऱ्या कोणाचं काम नव्हे, हे वैद्यच करू जाणे. हातातली बॅग वरच्या बर्थवर टाकल्यावर मी अहो वैद्य म्हणून हाक मारली आणि आपलं आडनाव वैद्य नाही हे आयुष्यभर माहीत असलेल्या अनेकांची नजर फिरली. त्यात तो ग्रे कोटवालाही होता. पण हे वैद्य नव्हते, कारण ते ग्रे कोटाच्या रंगाशी स्पर्धा करणारे राखाडी डोळे नव्हते. धारवाड कारवार कडील बऱ्याच लोकांचे असतात तसे राखाडी भुरे डोळे ह्या वैद्यांचं डोळ्यात भरणारं प्रथम लक्षण. रंग काळसर, उंची 5 फुटाच्या आसपास, वय 80च्या घरात, त्यामुळे दाढी करताना चेहऱ्यावर चुकून राहिलेले 5-10 पांढऱ्या केसाचे खुंट, डोक्यावर विरळ पांढरे केस, दातांनी साथ सोडल्यामुळे बोलताना किंवा खाताना अवाजवी होणारी खालच्या जबड्याची हालचाल, हातामध्ये प्रवासात असताना वडे किंवा भज्यांच्या तेलाने डाग पडलेला वर्तमानपत्राचा कागद, ओपन कॉलर कोटमधून दिसणारा कॉलरपाशी काळवंडलेला
Sample complete. Ready to continue?